अ उठा ना, का निरा झोपता? किती उशीर झाला, निरा सट झोपता, काही फिकर आहे का नाही? ते पोरगी एवढी मोठी घरात आहे ना, तिचं लग्न गिगन करावं लागते का नाही? निरा सट झोपा घेता बा. आपली तर रातची झोप गायब झाली आणि या माणसाले झोपा म्हणजे यायले वरदानच भेटेल आहे जसं काही कुंभकर्णाचं. निरा सट झोपा घेतात, काहीच काळजी नाही, काहीच फिकर नाही, काही घेणं देणं नाही आहे. पोरीचं लग्न करावं लागते का काही का काही, त्याच्याच तालात असं कोण्या तालात आहेत तर.
शांते, मी दोन मिनिटं झोपलो होता, तुझ्या डोळ्यात भरते का हो, हा? झडी पाणी चालू आहे म्हणून झोपेल हाव मी. आणि मी काय मला काय रोज टाईम असते का झोपाले? एक दिवस जर उशिरा उठला तर तुझे किती जीवार येते, तुला वाटते की हा सर झोपेला आहे आणि मी कामं करून राहिली आहे की नाही? तू म्हणतो मले की मला रातच्यानं झोप नाही लागत, दिवसभर झोपतो तू, बारा ते चार झोपतो आणि तुले काय रातच्यानं झोप येणार आहे? चाल बरं माझ्या संग वावरात काम करायले, मग समजते तुले कसं मुकाट्यानं झोपते रातच्यानं तर माणूस. आणि पोरीच्या लग्नाचं काय म्हणून राहिली तू? मागच्या वर्षी किती चांगले स्थळ आले, दिले का तो? सरीच तर नापसंती दाखवली सर या ठिकाणी. तुले म्हणून राहिलो मी, एखादा हुनहार पोरगा असला, कामधंदा करून जर पोट भरणारा असला तर करून टाकू लग्न. पण तू या अपेक्षा किती आहे? तू या अपेक्षा तरी कमी होऊन राहिल्या का? आणि कसा काय भेटणार आहे पोरगा? म्हणून ते पोरीले दोन वर्ष झाले पोरावाले येऊ राहिले, पण तू काही तिचं लग्न होऊ नाही देऊन राहिली. काही म्हणतं त्याच्या घरी शेती नाही, काही म्हणतं त्याले नोकरी नाही, काही म्हणतं शेती हाय नोकरी हाय, तर मग ते पोरगं चांगलं नाही. आता सांग, सगळ्या गोष्टी आपल्याला सारख्या भेटणार आहेत का? काऊन माया दिमाग खाऊ राहिली तू? दिवसाची सुरुवात काही तुझ्या नांदी लागून खराब करायला पुरत नाही. काय म्हणणं आहे तुझं सांग, मी ऐकतो. तुया म्हटल्या ना इरी का हाय हो म्हणून ऐकणार नाही म्हणून बी ऐकणार तुयच.
हो लहान काही बापा आमचं ऐकता तुम्ही तर. मी काय म्हणून राहिली होती, ते लग्नाचं ते नाव नोंदवा लागते का नाही कुठे? आपल्या मनासारखं स्थळ भेटलं तर भेटलं म्हटलं तिथे. चला ना जाऊन पाहू आज. आज कसं जरासं रिकाम पण आहे तर आपण दोघं जण जाऊन पाहू तिथे, पाहू आपल्या मनासारखा एखादा पोरगा भेटला तर कसं की बरं राहते. आणि आणखी मग कसं आता दोन तीन महिने टाईम आहे, पावसाळा गेला की मग तिथपर्यंत आपल्याला भेटेलच आपल्या मनासारखा पोरगा.
हम्म हिनं आणलंच मग बाहेरून कुठून ना कुठून फालकून आणलं, हिच्या डोक्यात ते शिजूनच राहिलं, म्हणून हिला रातभर झोप नाही लागली, म्हणूनच मोठ्या सकाळून मायावर बरसली हे. हिनं आणलं हे कुठून तरी बाहेरून. आता कसं आहे, तिथे नेल्याशिवाय काही हे दम खाणारच नाही मले. अव त्याला मॅरेज ब्युरो म्हणत असतात, आपण जाऊन पाहू ना आज तिथे, काही हरकत नाही. ठीक आहे मग आज जरासा वेळ बी आहे, कर तू तू हे कामं आटप लवकर, मग जाऊ आपण दोघं जण.
जाऊ मग आपण सोबत, पोरीले बी घेतो, कारण की तिच्या मनासारखाच आपल्याला तिले जोडीदार निवडा लागेल ना, तर तिच्या बी काय अपेक्षा आहेत ते बी सांगेल ते त्याले. तिले बी मी तयारी करायला लावतो आणि मी तयारी करतो आणि चला मग लवकर जाऊ आपण. हा
आज तर आपल्या मॅरेज ब्युरोमध्ये जरा जास्तच गर्दी दिसून राहिली, पटापट गिराईक काढायला पुरते. चला मग छत्रीवाले भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं सांगा लवकर, काय कशासाठी आले तुम्ही? मी माझी ओळख देतो पहिले.
अ, ऐक जावं, चांगला टोपी गिपी घालून आला, मला वाटते चांगल्या नोकरीवर आहे वाटते बाबा हा. ध्यान देऊन ऐक जा हा काय सांगते आता तर त्याले. हा आपल्याला जर पटला तर हात जवळ करू मग आपण.
तू बी येलास पोरीले संग आणेला आहे, ऐक ना तूच तुया आता कानानं काय आहे त्याचं, तर मग कसं तुले जर पटला तर घे ना बापा करून जवाई. माया तर म्हणणं आहे की एकदाचा जवाई कर तू तुया मनानं कोणता बी, मी कायच्या तरी राजी आहो त्याच्यात. सांगा ना छत्रीवाले भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा, मी नोंदणी करून घेतो. मग तुमच्या काय काय अपेक्षा आहेत तर सांगून द्या. मी आंतरराष्ट्रीय तुफान एक्सप्रेस व गोल्डन क्रो अवॉर्ड भेटलेला पत्रकार पोपटलाल आहो. काय म्हटलं ते आठ वर्ष झाले मला नाव नोंदलेलं आहे, काही मला काही तुम्ही आणखी मला काही दिला नाही, काही फोन वगैरे केला नाही, म्हणून म्हटलं भेट द्यावा आज तुमच्या मॅरेज ब्युरोला, म्हणून मी इथं आलेलो आहो.
बरं बरं, मग आता तुमच्या पोराची नोंदणी करायसाठी आले का तुम्ही येते? माया लग्नच नाही झालं तर मला पोरगो कुठून होईल बापा? मीच तर पोरीसाठी चक्रा मारून राहिलो, आठ वर्ष झाली इथे. तुम्ही आणखी तर एक पोरगी पाहिली नाही मायासाठी. काय करता तुम्ही? दरवर्षाला मायाजवळून पैसे घेता हजार रुपये आणि एक तर काही फोन करत नाही एखादी पोरगी आहे का काही तर. आणि दरवर्षी मी नाव लिहितोच लिहितो. अरे हो हो, तुम्ही आमचे खूप जुने कस्टमर आहात. तुमचं यावर्षी बिलकुल तुम्हाला एखादी पोरगी आम्ही पाहूनच देऊ. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, बिनधास्त यावर्षी आम्ही तुम्हाला फोन लावू म्हणजे लावूच. या मग तुम्ही बाकीचे कस्टमर घेऊ द्या मला. बोला ना शांताराम भाऊ, शांता मावशी, काय अपेक्षा आहे तुमच्या? तर तुम्ही आले का या पिंकीचं नाव नोंदवासाठी आले का? अं, नोंदून घेतो ना मग मी. सांगा तुमच्या काय काय अपेक्षा आहे. तुमच्या मनासारखा जोडीदार भेटला तर मी नक्कीच तुम्हाला फोन लावतो आणि भेटणारच आहे. आपल्या इथं सर्व प्रकारचे मुलं येत असतात नोंदणी करायसाठी. सांगा मग तुमच्या अपेक्षा काय काय आहेत तर. दिसलं ना ते आताच दिसलं. आठ वर्षापासून लोक इथे झुलून राहिले पण अधिक त्याला भेटून नाही राहिलं. आणि या पोरीवाल्याच्या तर इतक्या अपेक्षा आहेत, पोरावाल्याच्या अपेक्षा नसून ते इतके दिवस लागू राहिले त्याले. आणि पोरीवाल्याच्या इतक्या अपेक्षा आहेत यायले का आता दहा वर्ष हा फिरवते का काही समजून नाही राहिलं मला. अं, समजूनच राहिलं नाही याच्या याच्यात आल्यावर. हा काय म्हणते, मी तुम्हाला फोन लावतो.
हे पाय रे पिंट्या, माया काही लय अपेक्षा नाही आहे. मला काय शासकीय किंवा निमशासकीय नोकरीवाला मुलगा पाहिजे आणि त्याच्या घरी आपल्याला जमीन बी पाहिजे भाऊ. बिना जमीनवाल्याच्या घरी काही आपण पोरगी देत नाही. आणि आपल्याला नोकरीन तितकं वावर असलं की झालं, मग ते बाकीचं काही असो नसो. बाकीची माझी पोरगी सांगतेच तुले पिंकी, कोणत्या कोणत्या तिच्या अपेक्षा आहेत तर.
हो ग मम्मा, मी सांगते यांना माझ्या काय काय अपेक्षा आहेत तर, आणि मला कसा मुलगा हवा आहे ते मी सांगते माझ्या मनाने.
आता सांगते बाबू, ये लंबी चवळी लिस्ट. प्रत्येक पोरीला वाटते की आपण अंबानीच्याच घरात पडलो पाहिजे.
माझ्या मम्मीने सांगितल्याप्रमाणे मला नोकरीवालाच मुलगा पाहिजे. केंद्र सरकारचाच हवा मला मुलगा तसा तर, पण नाहीच केंद्र सरकारचा सापडला तर मग निमशासकीय पण चालते, पण त्याचा बंगला पण बांधलेला पाहिजे आणि मला धुण्या भांड्या करण्यासाठी तिथं बाया पण कामासाठी पाहिजे. त्याच्याकडे एक फोर व्हीलर असली पाहिजे, बी एम डब्ल्यू नसली तरी चालेल, पण एखादी फॉर्च्युनर वगैरे असली तरी पण मला चालेल. मला बाहेर जेवायला जाणे फार आवडते, म्हणून त्याने कमीत कमी महिन्यातून तीन चार वेळ तरी बाहेर जेवायला नेलं पाहिजे. आणखी वर्षातून एक वेळ जरी बाहेर विदेशात नेलं तरी चालेल. मला विदेशात वर्षातून एक वेळ फिरायला जायला खूपच आवडते, त्याच्यामुळे एक वेळ नेलं तरी चालेल. बाकी हां, थोडंफार कमी जास्त असेल तर मी ॲडजस्टमेंट करील, पण मला घरात कोणी आवडत नाही, मी एकटीच राहणे मला खूप आवडते. चालेल मला, माझ्या एवढ्या अपेक्षा जरी परिपूर्ण असलेला मुलगा असेल तर मला असा मुलगा चालेल.
पाय मग पिंट्या, जास्त काही अपेक्षा नाहीत आपल्या. असं जर पोरगा असला तू आपल्याला फोन लाव, आपण मग कसं पसंती इथंच करून घेऊ. घरी काही पोह्याचा कार्यक्रम करायला पुरत नाही. जर पसंती झाली तर आपण डायरेक्ट लग्न करून टाकू मग.
ठीक आहे शांता मावशी, असा पोरगा तर भेटणं जरा मला कठीणच दिसून राहिला, पण तरी एखादा भेटला तर मग मी सांगतोच तुले. शांता मावशी, एक विचारू का तुले? तुझ्या लग्नाच्या बाबतीत तुझ्या कसं काय लग्न जुळलं होतं ते तरी मला तू सांग.
कायचं रे पिंट्या, यायच्या इथे सहा एकर रोटच होतो म्हणून मी केलं यायले, नाही तर हे तर मला आता बी नाहीत आवडले. पण कसं आता ते सहा एकर हाय रोटच म्हणून मग मी राहिली. आणि मला काही हे आवडले नव्हते, पण यायची शेती पाहूनच मी यायच्या संग लग्न केलं बाबू त्या बाबतीत.
बरोबर आहे ना भाऊ, पोरीच्या मायच्याच इतक्या अपेक्षा होत्या न हाय तर मग त्या पोरीच्या इतक्या तर राहणारच आहेत ना. यात कोणतं चुकलं? बरोबरच आहे ते. ते कसं आहे शांताराम काका, आता पोरीवाल्याचे इकडे आहेत तीन समस्या आणि पोरावाल्याची इकडे एकच समस्या. पोरीवाल्याचं कसं, पोराजवळ शेती आहे तर नोकरी नाही, पोराले नोकरी आहे तर शेती नाही, पोराजवळ नोकरी बी आहे शेती बी आहे तर ते कार्ट चांगलं नाही. अशा समस्या आहेत पोरीवाल्याजवळ. आणि पोरावाल्याचं कसं आहे, कोणती असो कशी असो फक्त भेटली पाहिजे, पोरीवाल्यानं हो म्हटलं पाहिजे, त्याची फक्त एक- एकच अपेक्षा आहे आता. मग मित्रमंडळी, आमच्या विदर्भात अशा अपेक्षा आहेत, तुमच्याकडे कशा अपेक्षा आहेत कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद.